नमस्कार, Sharvil Loftमध्ये आपलं स्वागत आहे. आज ढाबळ उघडायला थोडा उशीर झाला होता. सकाळी आपण हवेची कबूतर बाहेर काढतो आणि दुपारी जोडांची सोडतो. आता हवेला एक एक कबूतर बाहेर काढलं. याच्यामध्ये ऑक्शनची काही कबूतर आणि हवेची एकत्रच ठेवलेले आहेत सध्या. एक एक कबूतर बाहेर काढले. सफेद धुंदा, आपले शिराजी आणि रेसर एकत्र हवेला असतात. याच्यामध्ये काही नवीनही कबूतर चालू केलेत. हा दीडका शिराजी, याचा वडील बावीस किलोमीटरवरून रिटर्न आला होता आपला, त्यामुळं त्याची सगळी खाणं आपण वाढवली. हा चिवचिव पट्टा चुकून या बाजूला आला. ऑक्शनची लाँग डिस्टन्स कबूतर आहेत, कैचीवर आहेत सध्या. त्यांना वेगळी जागा अजून केलेली नाही. हवेला सुरुवातीला तीस ते चाळीस मिनटं उडतात, कारण रेग्युलर आपण एवढा वेळ मिळत नाही हवेला. इकडं हवा चालू आहे तोपर्यंत बाकीची कामं करून घेतली. पाठीमागं म्हैस ओरडती, तिचं दूध काढायचं अजून बाकी आहे. दोन दिवस झालं व्याली आहे ती, बछडी झाली आहे तिला, ती बाजूच्या खोलीमध्ये कोंडली. कबूतर उडतायत तोपर्यंत दूध काढून घेत घ्यावं. ही तीन दिवसाची रेडी आहे. हे आजारी कबूतर तिच्याबरोबर ठेवलेलं आहे इथं. आज हिचा तिसरा दिवस आहे. दोन दिवस तिला उचलून बाहेर आणली होती, आज तिला बरोबर कळालं, ती स्वतःहून खाली आली. कबूतर उडतायत तोपर्यंत दूध काढून घेतलं. वासरू रेडकू जोपर्यंत लहान आहे तोपर्यंत त्याची काळजी घ्यावी लागते. म्हशीची कास स्वच्छ धुवून घेतली एका बाजूची. स्वच्छ धुतल्यावर त्याला दूध प्यायला दिलं. दूध पित असताना व्यवस्थित दूध काढू देत नाही, म्हटलं आधी तिला पोटभर पिऊन द्यावं, मग दूध काढावं. म्हशीच्या तोंडावर अशी धार मारावी लागते, त्यावेळेसच ते दूध उतरवते, नाहीतर ती पाणवत नाही. दोन तीन वेळा तिला असं दूध पाजावं लागतं थोडंसं, त्याची चव घेतल्यानंतर ती बरोबर दूध देते.
कबुतरांची हवा चालू आहे तोपर्यंत दूध काढून घेतलं. फक्त कबूतरबाजी करून नाही जमत, आधी काम महत्त्वाचं आहे, नंतर कबूतरबाजी. कामातून वेळ मिळाला तरच कबूतरबाजी. आता जवळजवळ तीस पस्तीस मिनिटांनी हे खाली उतरलेत. दूध काढून झालं. साधारण साडेतीन चार लिटर दूध आहे. नवीन व्याली त्यामुळं थोडंसं कमी दूध निघतं एका वेळेस. दुसऱ्या राऊंडला परत कबूतर उडवली. दोन नवीन पट्टे याच्यामध्ये, ते फारसे उडत नाहीत. हा एक पट्टा समोर जाऊन बसला आहे, त्याचं अजून एवढं ट्रेनिंग झालेलं नाही. आठ दिवसात तो तयार होईल. आधी काम की कबूतरबाजी, तर याचं उत्तर आहे आधी काम. काम करून मगच कबूतरबाजी करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचा धन्यवाद.